जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. विशेष व्यक्तीच्या आगमनामुळे संबंध बळकट होतील. जोडीदाराकडून चांगले सहकार्य मिळेल. नमः शिवाय. नमस्कार सिंह राशीच्या लोकांनो, स्वागत आहे आपले चॅनेलमध्ये. सिंह राशीसाठी अठरा एप्रिल ते पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत वेळ कसा राहील, एप्रिल महिन्यातील या आठवड्याच्या कालावधीत कोणत्या प्रकारचे परिणाम दिसून येतील, तर हा व्हिडिओ नीट आणि शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया. सर्वप्रथम मित्रांनो, आपल्या माहितीसाठी सांगतो की हे Rashifal आपल्या चंद्र राशीवर आधारित आहे, म्हणून आपण हे त्याच आधारावर पहा. आणि जर आपली चंद्र राशी माहिती नसेल तरी आपण सिंह राशीचे असल्यास हा व्हिडिओ पाहू शकता. तर सुरुवात करूया. मित्रांनो, सिंह राशीचे जातक, जसे की आम्ही आपल्याला सांगतो, ग्रह नक्षत्रांचा प्रभाव आपल्या जीवनावर अत्यंत सकारात्मक आणि मोठे बदल घेऊन येणारा आहे. या आठवड्यातील कालावधीत जीवनात परिवर्तनाचा मार्ग उघडणार आहे आणि आपण आपल्या जीवनात आनंददायक परिणाम प्राप्त करताना दिसाल. मात्र सिंह राशीच्या लोकांनो, आम्ही आपल्याला सांगतो की ग्रहांच्या गतीमुळेच आपल्या जीवनात सुखदुःख येते. ग्रहांचा आपल्या जीवनावर खूप मोठा प्रभाव असतो. जर आनंद, उत्कृष्ट आणि चांगल्या स्थिती चालू असतील तर आपण मानो किंवा न मानो, आपल्याला माहिती असो किंवा नसो, पण हे पूर्णपणे खरे आहे की ग्रह आपल्याला अनुकूल आहे, म्हणूनच आपल्या जीवनात शुभ परिणाम दिसून येतात. आणि मित्रांनो, जसेच प्रतिकूल परिस्थिती येते, आपण मानो अथवा न मानो, पण कुठेतरी ग्रहांचा प्रभावच असतो ज्यामुळे अशुभ परिणाम दिसून येतात. मित्रांनो, मागील कालावधीबद्दल बोलायचं झालं तर सूर्य ग्रहासह शनी आणि राहू एकत्र गोचर करत होते आपल्या दुसऱ्या घरात, म्हणजेच धन भावात. सूर्यासह शनी आणि राहूची ही स्थिती नकारात्मक ऊर्जा निर्माण करत होती, ज्यामुळे जीवनात नकारात्मक परिणाम दिसून येत होते. कुठेतरी मित्रांनो, आम्ही आपल्याला सांगतो की मागील काळात आपले काम योजनाप्रमाणे होत नव्हते. आपला प्रभावशाली व्यक्तिमत्व देखील कमी वाटत होता. आपण आपली गोष्ट प्रभावीपणे सांगू शकत नव्हता. आत्मविश्वासातही कमतरता जाणवत होती. पराक्रम म्हणजेच उत्साह, त्यातही कमतरता होती. सिंह राशीच्या लोकांनो, शनी, सूर्य आणि राहू हे तीनही ग्रह एकत्र बसून नकारात्मक ऊर्जा निर्माण करत होते, त्यामुळे आर्थिक परिस्थिती देखील आपल्या जीवनात तणावपूर्ण होती. म्हणजे आर्थिकदृष्ट्या देखील आपल्याला अडचणींचा सामना करावा लागत होता.
तसेच घरामध्येही आपसी सहकार्याची कमतरता मानसिक संतुलन बिघडवणारी स्थिती निर्माण करत होती. म्हणजे कधी कधी कुटुंबात वादविवाद, भांडण होत नसली तरी मनमुटाव आणि तणावाची स्थिती तयार होत होती. त्याचप्रमाणे कार्यक्षेत्रात सुद्धा काही अडचणी दिसून येत होत्या. आपल्या बॉस किंवा वरिष्ठ अधिकारी यांच्याशी समन्वय साधण्यात अडथळे येत होते, ज्यामुळे मागील कालावधीत आपल्याला कडव्या आव्हानांना सामोरे जावे लागत होते. पण सिंह राशीच्या लोकांनो, आता आम्ही आपल्याला सांगतो की या आठवड्याच्या सुरुवातीलाच म्हणजेच अठरा तारखेलाच ग्रहांचा राजा सूर्यदेव राशी परिवर्तन करत आहे. म्हणजेच शनी आणि राहूच्या प्रभावापासून दूर झाले आहेत आणि आता ते आपल्या पराक्रम भावात गोचर करत आहे. मित्रांनो, सूर्याचे हे गोचर आपल्या जीवनात खूप मोठ्या बदलांची सुरुवात करणार आहे. सूर्याबरोबरच इतर ग्रहांचीही शुभ स्थिती आपल्यावर राहणार आहे. उदा मंगळ ग्रह जो की ऊर्जा आणि साहसाचा कारक आहे, त्याचा देखील शुभ प्रभाव राहील. शनी ग्रहाचा देखील आता अनुकूल प्रभाव आपल्या जीवनात दिसून येईल. चंद्रमाच्या गोचराला साप्ताहिक राशीफळात विशेष महत्त्व असते. या कालावधीत चंद्रमा आपल्या भाग्यभावात, नंतर कर्मस्थानात आणि शेवटी लाभ भावात गोचर करणार आहे. चंद्रमाचा गोचर ढाई दिवसांत होतो, म्हणून तीन ठिकाणी त्यांचे गोचर होणार आहे. सिंह राशीच्या लोकांनो, आता पाहूया देवगुरु बृहस्पती कुठे विराजमान आहे. ते सिंह राशीच्या चौथ्या भावात म्हणजे सुख भावात, माता भावात, प्रॉपर्टी आणि स्थावर संपत्तीच्या भावात गोचर करत आहे. म्हणून कुठेतरी देवगुरु बृहस्पती देखील आपला शुभ प्रभाव ठेवतील. तर मित्रांनो, ग्रहस्थिती आपण जाणून घेतलीच आहे, त्यामुळे त्याचा परिणाम समजून घेणं सोपं होईल. या आठवड्याच्या सुरुवातीलाच आपले जीवन मोठ्या बदलांची आणि शुभतेची दिशा घेईल. आपल्या आरोग्याच्या दृष्टीने पाहिले तर आरोग्य खूपच चांगले राहील. आरोग्यात सुधारणा दिसून येईल. आपण निरोगी राहाल. कोणताही रोग, त्रास किंवा आजार त्रास देणार नाही. मागील काळात जर आरोग्याशी संबंधित काही अडचण असली तर हळूहळू सुधारणा होईल. सूर्यदेव निरोगी काया देतात आणि त्यांचा शुभ प्रभाव आपल्याला नक्कीच लाभदायक ठरेल. सिंह राशीच्या लोकांनो, शिक्षणाच्या बाबतीत बोलायचं झालं तर पंचभावात मिथुन राशी येते आणि बुध या राशीचे स्वामी आहे.
बुध हा वाणी आणि बुद्धीचा कारक आहे आणि तो शुभ प्रभावात असल्यामुळे शिक्षण क्षेत्रात चांगले परिणाम दिसतील. जर एखाद्या स्पर्धा परीक्षा देत असाल किंवा निकालाची वाट पाहत असाल तर अनुकूल परिणाम मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी या काळात जास्त लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे. प्रेमसंबंधांबाबत सांगायचे झालं तर हा काळ प्रेमी युगलांसाठी फार चांगला आहे. जो काही आपण आपल्या जोडीदारासोबत प्लान केला आहे तो या आठवड्यात पूर्ण करता येईल. नवीन प्रेमसंबंध सुरू करण्यासाठी देखील हा काळ अनुकूल आहे. सिंह राशीच्या लोकांनो, वैवाहिक जीवनाची बाबतीत सांगायचं झालं तर मागील काळात सूर्य, राहू आणि शनी एकत्र असल्यामुळे नकारात्मक वातावरण तयार झाले होते. सासरच्या मंडळींच्या हस्तक्षेपामुळे काही वादविवाद झाले होते, पण आता स्थिती सुधारेल. वैवाहिक जोडीदाराकडून चांगले सहकार्य मिळेल. नाते सुधारणार आहे. काही विशेष व्यक्तीच्या आगमनामुळे संबंध बळकट होतील. चुकीच्या संगतीपासून दूर राहणे गरजेचे आहे, कारण ती वैयक्तिक आयुष्यावर वाईट प्रभाव टाकते. आर्थिक दृष्टिकोनातून पाहता हा आठवडा अत्यंत अनुकूल आहे. सूर्य पराक्रम भावात आल्यामुळे नवीन उत्पन्नाचे स्रोत खुलतील. आर्थिक अडचणी दूर होतील. जुने कर्ज फेडण्यास यश मिळेल. बँक ट्रान्झॅक्शन संबंधी अडचणी दूर होतील. बँक बॅलन्स वाढेल. नोकरी करणाऱ्यांसाठी वेळ अनुकूल आहे. व्यापाऱ्यांसाठीही चांगला काळ आहे. व्यवसायात वाढ होईल. सिंह राशीच्या लोकांनो, सरकारी क्षेत्रातूनही फायदा होईल. जीवनातील अडचणी दूर होतील. हा आठवडा गेम चेंजर ठरेल. चंद्र भाग्यस्थानात असल्यामुळे भाग्य साथ देईल. वडिलांशी आणि कुटुंबाशी संबंध मधुर राहतील. चंद्रमा मनाचा कारक आहे आणि जर चंद्र शुभ स्थितीत असेल तर आपले मनही स्थिर आणि आनंदी राहते. कामात लक्ष लागते. कार्यक्षेत्रातही चांगले निकाल मिळतील. चंद्र आणि बृहस्पती यांच्यामध्ये गजकेसरी योग तयार होईल, ज्यामुळे अधिक चांगले परिणाम मिळतील. शेवटी आठवड्याच्या शेवटी चंद्र लाभ स्थानात गोचर करतील, जेव्हा आपले उत्पन्न वाढेल, खर्च कमी होईल आणि सर्व महत्त्वाचे कार्य पूर्ण होतील. आपले मोठे स्वप्न पूर्ण होतील.
शनीच्या साडेसातीचा प्रभाव असला तरी आता हळूहळू शुभतेकडे वाटचाल होईल. बृहस्पतींचीही विशेष कृपा राहील. मित्रांनो, सिंह राशीचे जातक जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा. काही शंका किंवा प्रश्न असतील तर कमेंट करा किंवा सच्च्या मनाने कमेंटमध्ये हर हर महादेव लिहा. याचबरोबर आम्ही थांबवतो. नमस्कार, धन्यवाद.